पिल पिल ओ मोर जानी, पिल पिल ओ मोर राजा, पिल पिल ओ मोर जानी, पिल पिल ओ मोर राजा, पानी में मिला हो जैसे पानी जैसे, जिस्म में मिला हो जैसे जिस्म जैसे. ए, शांते, ए, शांते, कुठे गेले शांते? हे शांते, हे अरे इकडे. ए, शांते, शांते, ए शांते, शांते.
बाई सऱ्या सकाळपासून वाट पाहते. हं? गेल्या असतील आड्यावर प्यायला. हं? सगळं रानात शोधलं, कुठं दिसाना. हे इकडं पाहते ना जाऊन. हं, मूत प्यायल्याशिवाय दुसरं काही उमजत नाही. सकाळी उठलं का चाले लगे ढोसायला. हं? त्या दिवशी सुद्धा तो गणप्या म्हण वहिनी म्हण तिकडं पडेल आहे म्हण गंगाराम, त्या दिवशी तिकडून आणलं जाऊन. हं? आता आहे ना यांचं फार मला आहे ना नको नको झालंय खरंच. हं? रोज रोज वळायचे कामं झाले आता हे. हं? बाई या प्याल्या पायी ना एखाद दिवशी एखाद्या गाडी खाली जायचं आहे. हां, सूद नाही राहत त्याला जीवाची सुद्धा. हां, एवढी ढोसून येतो. चाल मला पाव दे, नाही तर ना एखाद दिवशी वेगळंच व्हायचं. कुठं शोधावं बाई, एक तर उन्हाचा असा कर झालाय. या इकडं कोण दिसत आहे? बाई, जाऊन तर पाहू दे बाई. तरी मला ना संशय होताच, मुताट पिऊन पडेल असेल. हा, खुशाली इडं झोपून घेतलंय. हो हा,
हम्म.
मी काय म्हणते, उतरली नाही का अजून?
हम्म. ए, राम राम थांब.
हा थांब, मी आले.
ए, शांते,
शांती. हा उठा उठा,
हा. ए, शांते,
सकाळपासून वाट पाहते घरी काय?
ए,
हा बाई, एवढी मरणाची पिली अजून. हा, बोलता नाही येत सुईच
काय म्हणते शांते?
का? तुमची घरी वाट पाहते आणि तुम्ही इकडे पडले का? हा अहो या बाई, एक कुतारड, एखादा कुतारड लोचका तोडील ना.
सा- सावलीला पडलो.
हा,
ते माझं कुठं रे? माझं आहे, माझं.
तुमचं कुत्र आहे
हा,
काय करावं बाई, या माणसाने तर पार नको नको करून सोडलंय मला ना. रावशी वाटाना आता खरंच. हा तुमचं लय झालं आता, मी ना मा बापाला सांगणार आहे आता.
ए लय बोलू नको.
हा काय
काय म्हणजे काय बापाला सांगणार तू?
काय मग हा इडं दारू पिऊन पडले सऱ्या, सकाळची वाट पाहते तिकडे जेवायला, स्वयंपाक करून ठेवायला, आताच माणूस येईल मगच माणूस येईल. हा
जे दा- मला जेवण नको.
अहो तुम्हाला नीट उभं राहता येईना का, नीट बोलता येत नाही? तुम्ही आता ही दारू सोडणार आहे का नाही?
शांते, पैसे सगळं संपलं शांते.
फार वाटोळं झालं ना फार संसाराचं.
तू का बस, लय बोलू नको तू.
काय
पैसे दे मला पैसे.
पैसे?
हो,
बरं बरं तुम्हाला आता देते ना पैसे चांगली. हा
मला दोनशे रुपये पाहिजे दहा रुपयाची.
हा हा दोनशे ना, तुम्हाला चांगले देते दोनशे रुपये काढून आता.
हा दे
नाही नाही एक रुपया नाही देणार तर.
पैसे दे शांते, पैसे.
तुम्हाला घरी यायचंय का नाही?
मी घरी येतो, पण मला पहिले दारू पिऊ दे, मग घरी येतो.
हा अहो डोळे डोळे उघडा थोडे, डोळे उघडा. हा शुद्ध आहे का पा? हा मरायचंय का तुम्हाला?
हे मरदे मेलं तर मला दारू प्यायची, पैसे देतो.
हा ना, काल सुद्धा तो गणप्या म्हणा तिकडं त्या याच्या बांधावर पडेल होते तुम्ही.
गणपतीच्या आयुष्या गावात पाऊस पडला त्याच्या
हा हा का, म्हणजे लोकांनी सांगितलं वरून त्यांना शिव्या द्यायच्या.
त्या हरामखोराला ना मला भेटू दे, त्याचं तंगडाच मोडतो साल्याचं.
हा ना, आणि तुमचे तंगडे कोण तोडणार?
हा हे या जगात आहे ना हा गंगारामचा तंगडा तोडायला फायदा नाही झाला.
हा बरं बरं, लय नाव कमवू राहिले तुम्ही आई बापाचं.
हा
हा दारू पिऊन.
ए तू लय बोलू नको बरं का, मला पैसे दे फक्त.
या बाय माकडे एक रुपया नाही बरं का. त्या दिवशी तुम्ही ठेवाय दिले होते हजार रुपये, ते सुद्धा तुम्ही डब्यातून काढून गेले, तुम्हाला सांगते.
अरे माझे पैसे मी घेणार, तू पैसे दे मला.
कानातले ठेवले होते डब्यामध्ये, ते सुद्धा गायब झाले माय सोन्याचे. हा पैसे जात्या कुठे? ये घरात काय चोर शिरले का?
ए तू माझ्यावर संशय घेते का?
सकाळी उठल्यापासून एक काम नाही करते, रानामध्ये अख्खं काम मी करते. उठलं का जाऊन त्या दारूच्या आड्यावर बसा, त्या मुताट प्यात्या. हा थांब ना, उद्या जाते ना मी दारूच्या आड्यावर, कोण तुम्हाला दारू देते तिच्याकडेच पाहते आता.
ए काय अड्ड्यावर जाते तू?
या बाय मला मला मारायचं नाही बरं का, सांगते शिस्तीत.
आ मग तू कोण अड्ड्यावर जाणार आहे?
कोण म्हणजे बायको आहे तुमची मी.
हा बायको घरातल्या घरात,
घरातल्या घरात डांबून ठेवलं तुम्ही मला आयुष्यभर.
हा उमऱ्याच्या बाहेर नाही.
हा लग्नाला दहा वर्ष झाले तसं तुमचा वनवास भोगू राहिले मी, माहितीये का?
हे उपकार करत नाही तू, नवरा आहे तुझा नवरा.
या बाय आजपर्यंत सण केलंय, आता मी ना मा बापाला बोलून सोक्ष मोक्ष लावणार आहे. मला राहायचं नाही तुमच्यापाशी.
हे लय बोलू नको, मला पैसे दे. तुझ्या बापाला बोलाव नाही तर त्याच्या बापाला बोलाव, समजलं का?
आपण आपण म्हणतोय जाऊ मेल्या नको कटकट घालायला रोज उठून.
कोणाला सांगते तू? तू शांते, पैसा दे मला, पैसे.
या बाय मग अंगाला झटायचं नाही बरं का, तुम्हाला सांगते.
तुला तुला चांगलं सांगतोय, पैसे दे.
सोडा मा हात, मा मा अजिबात हात नका लावू तुम्ही.
मी हात सोडणार नाही, मला पैसे देत नाही तोपर्यंत. पैसे दे.
नाही देणार पैसे मी. कुठून देऊ मी पैसे? तुम्ही काय माग खान दिली का पैशाची ठेवायला? हा इकडं घरामध्ये काचा पत्ता नाही, किराणा नाही का भाजीपाला नाही का गॅस टाकी नाही.
तुला गोडीत सांगतोय, गोडीत.
हा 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 तुमचं बरं तेवढं बरं डोळा आहे.
मग ही दे मला, ते दे मला. तू पैसे देत नाही ना, मग ते मंगळसूत्र दे.
ते का तुमच्या बापाचं नाही, मा बापाने करून द्यायला ती पोत.
ए लय बोलू नको, बापाचं कशाला भूषण गाते तू? मला ते दे, नाही तर पैसे तरी दे.
तुमचं तुमचं होतं ते सगळं मोडून खाल्लंय तुम्ही या दारूपायी.
तू देते का नाही सांग मला ती.
नाही देणार, काय करायचं करून घ्या तुम्ही. आज मी बी ना आता हातावर शिर घेतले, जे होईल ते होईलच आता.
शांते, तू लक्षात ठेव बरं का, नरडा डाबीन मारून टाकीन.
हा या बा या बाय तुम्ही मला दम देऊ नका बरं का.
हा चांगलं सांगतो तुला शांते, गप गुमानं दे बरं का, मी चांगलं सांगतो तुला. तुला हा
या बा मी माझी पोत देणार नाही, मा बापानी करेल ती, तुमचा काय अधिकार नाही त्याच्यावर.
तू अशी देणार नाही शांते, चांगलं सांगतोय तुला.
आश आई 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 बाबू, ए बा माझे केस सोडा बरं का, तुम्हाला सांगते मी मा बाबाला फोन करून म्हणून गेला.
देते का नाही? तुझ्या बापाला बोलव नाही तर कोणाला बोलव, तू देते का नाही मला सांग.
आई आई बाबू, आई केस सोडा ना.
ते पोत दे, तू अशा ऐकणार नाही. तुझ्या आहे ना डोक्यातच घालतो बघ.
या बा अहो ते अहो ते मडकं
देते का नाही
मारून टाकी ते काय मला.
तू? आहे ना थांब जरा, तुला चांगलं सांगतो मी, नीट दे बरं का.
आई आई आई
अरे रडती कशाला? मी मेलो नाही, मी जिवंत आहे, रडू नको. ते पोत दे, पोत दे.
या पोत नका काढू माझी. आई आई या बाबा आई ग, अहो मा बापाने करेल ती, मला तेवढंच राहिलं फक्त. आता माझे सगळे दागिने तुम्ही मोडून.
ए हात लावू नको.
या बाई एवढी सोन्यासारखी पोत दारूसाठी अहो आपल्या संसाराला काम येईल.
हा आता आठ दिवस मला दारूला पैसे पुरतील.
अहो
हात लाव, हात लावू नको
अगं आई ग, आई बाबू,
सांगतो तुला, हात लावू नको.
अहो नका ना आता मा बापालाच फोन करते. एवढी मोठी पोत घेऊन चालले तुम्ही, त्या दारूसाठी पार संसाराची बरबादी केली ना पार. ठेवला का मा गळ्यात फुटका मणी तरी ठेवला का?
हे तुला मनी काय करायचंय? नवऱ्याला दारू रुपयाला पैसे द्यायचे.
अहो तुमच्या दारूला काडी लावा.
मनी महत्वाचा आहे का नवरा महत्वाचा आहे?
नाही नाही माय पोत द्या, पोत पोत नाही नेऊन देणार. ऐकू पोत नाही नेऊन देणार.
तू अशा ऐकायचं नाही. थांब, मी आहे ना आता दारू पिऊन येतो, तुला दाखवतोच.
अहो पोत नका नेऊन, ऐका ना.
सोड.
अहो नका ना नेऊ, ऐका ना पोत. आई गो
अरे
बाई मेल्याने निबार मा काना मागं ठेवून दिली, केस असे धरून ओढले. इकडं मा बापाने दिवाळीला सोन्यासारखी पोत मला केली होती, ती सुद्धा घेऊन गेला या दारूसाठी. एक घरामध्ये फुटकी कवडी सुद्धा ठेवली नाही मेल्याने. थांब आता मा म्हाताऱ्यालाच बोलून घेते फोन करून. थांब. हॅलो दादा, अहो तुम्ही ना ज्या स्थितीत असतील ना त्या स्थितीत निघून या बाई इकडं. काय झालं? अहो तुम्ही इकडे या, मग तुम्हाला सांगते काय झालं ते. तिथे तिडूनच नका विचारू, तुम्ही या लगेच दहा मिनिटात मला इकडं हजर पाहिजे. रडते आता काय सांगू, रडते का? तुम्ही इकडे या मग तुम्हाला सांगते मी. बरं येऊ राहिले दादा आता. चला आता घरी जाते, दादा येतीलच तवर.
ह्याला पुरीचा असा अर्जंट फोन आलाय, जेव जेवत असेल तर हात धुवायला घरी या. अं, काय बा पोरासारखी फोनवर रडती, काय झालंय काय पण सांगा नाही पण. चला तिथे जाऊनच पाहावं लागेल काय काय नाही.
या दादांना म्हणले हाय तसे लवकर निघून या, पण अजून येते, अजून आले नाही.
ते शांता इकडे बसेल का? काय ग शांता?
आले का दादा?
हा काय झालं?
काय नाही.
हा
अहो तू सारखा दारू पिऊन ये बा, तुम्ही पोत करेल होती ती पोत सुद्धा हीच काढून नेली आज माकडून.
म्हणजे अख्खी डाग काढून घेतले का ना?
काहीच ठेवलं नाही. या बाई हे मंगळसूत्र आहे ते सुद्धा हीच काढीतो आता.
काय हानमार केली का
मारायला तर रोज मारितोय, मरणाचे केस धरते, दगड उचलला ते राजन उचलला डोक्यात टाकायला मावाल्या.
कोणा त्याला?
हा
आणि त्याला राजन उचलला का?
मागच्या टायमाला मी म्हणले जाऊ दे तुम्हाला फोन नाही केला, एवढ्या दोन चार महिन्यामध्ये एवढा धडाका धरला, एक मिनिट घरात नाही राहत, सारखं दारू प्यायला जाते आड्यावर.
ह्याला पाहुणं लग्नाच्या आधी लग्नाचा वर्षभर दारू पित नव्हता बघ.
काय वर्षभर वाटोळं करून ठेवलंय तुम्ही, मा दिलं पाहून गळ्यात घालून चव्हाणा धावाचं.
कुठं?
लय म्हण मोठं कामाला आहे, लय मोठं आमकं आहे तमकं आहे, माय ना आयुष्याचं वाटोळं करून ठेवलंय.
ये बघ बाई, आता आपल्याला तो पोरगा का पास झालता, लाईनशीर दिसला, मग व्यसन नव्हतं काही, काहीच नव्हतं, म्हणून आपण पास केलं ते. हां
काही नाही, लग्न झाल्यावर फक्त वर्षभर चांगले राहिले, त्याच्यानंतर झोप यायला सुरुवात केली बाबांनी, तशी मी वनवास भोगू राहिले. पण मी फोन नाही करीत सारखं, का नको आपल्या बापाच्या डोक्याला टेन्शन. पण आता आहे ना मला आता रावणच, आता तुम्ही ना आले ना आर्या पार करून टाका, एक गाव दोन तुकडे करा, मला इकडे एक मिनिट सुद्धा राहायचं नाही दादा.
आयला पाहुण्याने काय अशी करू राहिला बा, परपंच कळा ना त्याला. आज लग्नाला दहा वर्ष झाले. हां अरे लोकांना दहा रुपये बरबादी झाल्या, जमिनी वापल्या. हां
आता हा काय बरबाद करायचा राहिलाय? हा दिसत नाही तुम्हाला गळ्यामध्ये एकूण एक डाग काढून नेलाय मा, आणि रोज मारितो उठला का.
मग आता दागिने संपले, आता बिगायला सुरुवात करेल ना.
ती पोत तुम्ही करेल होती, ती काय गरज होती न्यायची, ती सुद्धा घेऊन गेलाय सकाळी माहिती का?
हा अगं पण त्याच्या समोर घालायचीच नाही ना दारोड्या समोर. हा मग कपाटात ठेवून द्यायची.
घालायची नाही मग का मुंडी राहू काय? हा मला काम करायला लागते, बाहेर यायला लागते, आया बाया पाहते गळ्यात काही नसले हो.
हा कुठं जायला घालायची गाव गोवाला.
हा
हा आपल्याला माहिती ना आपल्या नवऱ्याची खोड कशी, मग थोडीशी का लपून ठेवायची. हा काय शांता, बरं ही पोत नेऊन तो किती वेळ झालाय?
हा गेलाय सकाळीच, मग झाले दोन चार तास.
हा का?
येईल आता मुताट पिऊन.
मग आता कुठं गेला तो?
आता कुठं गेला म्हणजे आड्यावर गेला दारूच्या, कुठं जाणार आहे दुसरं? हा दुसरं तो का काही प्रेसला नोटा छापायला का वरून तुम्ही विचारताय कुठं गेला?
बरं मग मी काय होतं आता ऐक, तू तयारी कर तुझी बॅग भर आणि चला आता याची आपण ना जिरो दर्शिक.
नाही नाही याची जिरवायचीच आता.
हा
आता मला आहे ना दादा तुम्हाला सांगते, मार खायची ताकद नाही राहिली मा अंगामध्ये.
हा नाही नाही काय तब्येत होती तवाली.
हा
हा आणि काय बारीक अवसान झालं तवाला शरीर, मला पावा ना तो आक. अगं मी नेमकं जेवायला बसलो तो,
तुम्हाला म्हणते ना जेवाय असतील तर हात धुवायला या असं म्हणले ना.
तसं ताट सरकवलं, म्हणलं पोर रडू राहील फोनमध्ये, मग घास घेऊन का बापाला. हा
मला ना राहायचं नाही दादा, मला यायचं तुमच्या.
चल तयारी कर चल,
नाही नाही तयारी काय दोन तीन साड्या टाकी ते पिशीत आणि लगेच निघते.
त्याला काही विचारायचं काही काम नाही.
आणि या बाय मला परत आणून घालू नका त्याच्याजवळ.
नाही काही नाही घालणार तू चल, चांगली जिरू त्याची त्याची चल.
हा त्याची ना त्याची तुम्ही थोडी जिरवा आता. हा कारण तुम्ही असे गप राहता ना, त्याचा त्यांनी गैरफायदा गेले. त्याला माहित आहे शांतीचा बाप सोडून दुसरा कोणी विचारणार नाही आपल्याला.
काय होतं शांत तुला सांगू का, बघ माणसाला काय वाटतं आज चुकलाय उद्या सुधरल, बरोबर आहे की नाही?
हा
माणूस ती वाट पाहत राहतं बा, आज नाही तर उद्या सुधरल बा, पण त्याचे जे गाणे चालू आहे ते चालूच आहे.
त्याला माहित आहे शांतीच्या बापाचं आता वय झालंय, तो काय आपल्याला काही करू शकत नाही, आपल्याला मारू शकत नाही, बोलू शकत नाही, त्याचा त्यांनी गैरफायदा घेतलाय दादा.
ये बघ मा वय झालं आणि काही झालं तर मला जर महापुरी जर त्रास होत असेल तर माझ्या वयाशी आणि याच्याशी काय घेणं याला पाहुण्याला.
नाही नाही तुम्ही त्याच्या आता आहे ना
हा पण मला कायदा कळत आहे ना, तो कायद्यानं काम करेल म्हणा. हा
दादा तुम्हाला सांगते, आज सुधरल उद्या सुधरल, आज सुधरल उद्या सुधरल, असं करता करता दहा वर्ष उलटले माहिती आहे का?
नाही बरोबर, पण तो मला सांगितलं नाही ना बाई.
हा आता मी तुम्हाला सांगते ना कवाय बी, पण तुम्ही
चांडाळने तो आहे ना अंगाव काढीत राहिली, रट्टे खायले तो मोकार, आता सांगायला लागली तू. हा
अहो तुम्हाला आता माग मागच्या महिन्यातही फोन केला होता ना, तुम्ही काय म्हणा थांब पाहुणा सुधरल सुधरल.
पण सुधरेल म्हटलं माणसाला वाटत. हा
अहो तो नाही सुधारणार, मला माहिती त्याची खोड काय आहे ते.
तो सुधारला असता, पण त्याला काय झालं माहिती का, मित्र परिवार लय झाले, मित्र परिवार. हा हा अहो मित्र जर नका पाळू, मित्र पाळूच नका, परपाचे नुकसान होणारच नाही.
मित्र काय म्हणता का तू असं गुखाय म्हणून? हा अहो दादा त्याच्याबरोबरचे मित्र त्यांना दोन दोन पोरं झाले, असे बायकांना जीव लावीत आहे, त्यांचे परपंच चालू आहे.
हा
आणि याचा परपंच असाच गेला, हा उलट घरातली एक एक वस्तू नेऊन मोडितो.
मग या गादाड्याला कळत नाही का?
हा मागच्या महिन्यात तो तांब्याचा हंडा होता घरात, तो सुद्धा नेऊन मोडला.
हा
हा लोक एक एक वस्तू घेते, हा एक एक नेऊन मोडितो घरामध्ये.
हा ना हा तर उद्या बायको वापायला बसलाय.
ते पहा आता तुम्हीच मला मला थांबा, तुम्ही इकडंच राहा, मी बॅग घेऊन येते.
हा बरं वय बरं तू बॅग भर आता माझ्या डोक्यातून उठला पाहुणा, आता काही पाहायचं नाही मागं पुढं.
मला राहायचंच नाही.
तू बॅग आण चल. तो साड्या बिड्या काय आहे त्याची या पाहुण्याला आता दाखवून देतो मी काय आहे ते. माझा झटका बाबरावचा. हा तो म्हणशील बाबरावने आपलं कामच केलं. आयला काय त्रास झाला भाऊ या जावायचा. हां काय खरं नाही भाऊ, पुरी देऊन पस्तावा झाला यांना. ए शांती, अगं चाललं, आवरलं का नाही?
चला दादा.
आवरलं का?
हा झालं.
अगं चालला, गाडी भेटली पाहिजे आपल्याला परत, नाही तर मग पायी पायी जायचं काम होईल.
हा चला चला. नाही नाही चला.
चल टपके चल
नाही मी माझ्या मित्राकडून रोज दारू प्यायचो, आज मी माझ्या मित्राला दारू पाजली, त्यांना पण किती बरं वाटलं. हो हा, मित्र पण म्हणले गंगाराम एकच नंबर, आजची खरी पार्टी गंगारामची पार्टी. ह्याला गावात आपल्या नादाला कोण लागत नाही. साधा पण दारू मात्र दारू, देशी दारू पी दारू, दारू शिवाय सुख नाही.
चल शांत शांत चल.
हय शांता
काय चाललंय जावाई?
मामा कधी आला?
हा झाला अर्धा तास.
मग घरी थांबायचं, इकडं कुठं रस्त्यात
नाही आता निघालोय.
नाही थांबा. हे शांती, मामाला घरी ने, तुला मटण आणून देतो.
हम्म.
मामाला मटण खायला घाल माझ्या.
नाही नाही त्यांनी मस्त मटणं खायले, त्यांना काही मटण नाही खायचं.
हे पुढचा बोलू नको तू.
तुम्ही फक्त पिऊन आले ना असंच रोज येत जा पिऊन.
हा
पाहिलं का?
मी तर दारू रोज पिणार.
जावई जावई, अहो थोडासा विचार करायचा.
हा बोला मामा,
हा अहो पोरीला मी डाक करेल ते तुम्ही दारूला घेऊन जाऊ त्या तिच्याकून.
काय म्हणता?
हा हा
मग तिला मी म्हणलं होतं मला पैसा दे, ती पैसा दे ना.
मग ते कुठून देईल पैसे? हा ती सर्व्हिस नाही कुठं.
हा
हा
मग सगळं शेतात काम ती करती.
आणि तुम्ही काय करत्या?
हा मी पण पाणी देतो ना कधी कधी.
तुम्ही काय झाडा वावराला
हा मग
ते फक्त मुताट प्यायला जाते आणि रस्त्याने डोलत येते, एवढंच काम आहे त्यांना फक्त रोजचं.
हे
बरं हांडे भांडे ओपले माझ्या घरातले. हा अहो लाज कुठं ठेवली तुम्ही लाज?
अय मामा, मी भांडी कशाला विकू?
हा मग तो पितळाचा हांडा कुठे घरातला?
तिनंच ठेवलं असेल कुठं तरी.
मा बापाची ती पोत करेल, ती पोत द्या, सकाळी घेतली ती द्या लवकर. दादा तुम्ही पोत घेऊन टाका ती.
ती पोत द्या बरं इकडं, पोत द्या ती.
ते मामा इकली.
इकली पाहिलं ना,
हा?
हा इकली.
इकून टाकली. करा काय करायचं आता तुम्ही,
अरे पाच तोळ्याची होती शांत ती.
ते तुम्ही पहा आता. तुम्ही दिले असं वरकड मा गळ्यात घालून ये.
हे नवऱ्याला बोलते का असं?
हा
तुम्हाला अचानक
बघा मामा, पोरगी तुमच्या पुढ्यात नवऱ्याला उलटा बोलते, मग पाठीमाग किती उलटा बोलते.
हा हा बरोबर. अहो
नवरा नाही तू, भावरा आहे तू, उलटा असा उलटा भावरा आहे.
हे
आतापर्यंत तुमची तिच्या मर्जी राखली, पण तुम्ही आता डायरेक्ट तिच्या मर्जीच्या बाहेर गेले ना. हा नवरा म्हणायच्या लायकीचे राहिले नाही ना.
काय केलं मी, काय केलं?
हा तुम्ही रोज सकाळ संध्याकाळी लेझिम खेळा त्या, तुम्हाला घर तरी गवसत आहे कुठे आपलं घर? हा
मला माहिती आहे मामा, मी माझं घर सोडून लोकांच्या घरी जात नाही.
हा ना?
हा
अहो काय वाटू द्या जीवाची नाही तर मनाची. हा
हो मामा, तुम्ही काय माझे काढताय? हा लोकांची नाही मनाची.
शांत चाल आपण चाल, याच्याशी ना लय बोलायचं माझे नाही. याची जिरू द्या आता, तरी पिऊ द्याला दारूच पिऊ द्या आता. हा याची हाऊस होऊ द्या आता.
हा कुठे चालला मामा?
मी चाललो महापुरीला घेऊन आता.
कुठे?
हा माझ्या घरी कुठं?
हे माझी बायको माझ्या घरी.
हा हा होईल ना आता.
हा
म्हणजे महापुरीला पार खालून वरून सुजून ठेवलंय. हा हा
कोणी ते तिला मी?
हा पिऊन यायचं बायकोला मारायचं ना हो.
अ मामा, हा तुमची पोरगी आहे ना, मी दारू पिऊन आलो, हा, मला लाटण्यानं बदलती.
हा हा हा
दादा या बा अजून डोकं दुखू राहिले, असे केस धरू धरू मारले मला माहितीये का. इड इड मडकं उचललं होतं असं डोक्यात आपटायला. एका दिवशी मा खून करून टाकील हा दहा रुपये.
नाव म्हणजे मारू मारू टाकायची पोर मावाली, मारू टाकायची तुम्हाला.
हा
हा
ए शांती, खोटा बोलू नको.
आणि दादा तुम्ही आता हा त्या दिवशी तुम्हाला उठवाय आले, मुताट पिऊन पडेल होता तर उठवायला गेले तर तिथं मला मारायला लागला आणि तिथं माई पोत काढून घेतली.
कोणी उचललं होतं मडकं म्हणले?
आणि माहिती का हा आव जाव घालायच्या लायकीचा नाही राहील हा आता.
हे नवऱ्याला उलट बोलते का तू?
एवढ्या दिवस मी मर्यादा धरली, मा बापाला सुद्धा मी कधी सांगितलं नाही.
त्याला दारू प्यायला सुद्धा कोपरे नाही अंडर पॅन्ट जातोय, म्हणजे एवढी लाज सोडली आहे ना. हा बाय
अय मामा, जावायची लाज काढायला लाज वाटत नाही का तुम्हाला?
अरे टोपी कशी घातली जावाई, लाज वाटायला पाहिजे. आपण कोपऱ्यावर अंडर पॅन्ट दारूच्या आट्यावर जातोय म्हणजे आपण किती निर्लज्ज आहे. हा
हय चल या.
याच्याशी काय बोलत बसता दादा.
याला बॉटल पेंट नाही पाहुण्याला, पाहुण्याला
खोला मस्त कपडे पडले बाराबर, ते कपडे घालायचे लायकीच आहे का? सुधीत राहत का रोज?
हा बराबर.
सारखं अंडर पॅन्टच पळत बाहेर.
अहो एवढी पेत कधी कधी तर डायरेक्ट चड्डीत मुतत माहितीये का?
अरे अरे
ए
हा काय
ठेवू नका जीवन बरं का, एवढं जीवन नाही तुम्ही ना ठेवू नका जगाला दाखवायला.
होय, तुम्ही मला ज्ञान सांगायला लागला मामा.
हा हा
हम्म आम्ही ज्ञानच सांगतोय पण तुम्ही शान खाऊ राहिले.
हा हे शांते.
अ तुमच्याशी डोकं लावायला आम्हाला टाइम नाही दादा. तुम्ही काय गप बसले? तुम्ही काहीतरी हे करा ना थोडस पाहून डोळ्यांनी.
जावई,
हा?
काय?
आता तुम्ही बायकोचा विषय सोडून द्या. हे बघ शांता, आता तो आहे ना मोकार मोताड पेले, तो काय आता स- त्याला समजायच्या स्थितीत नाही तो, बरोबर?
हा. हा.
मग आता याला सांगून काही उपयोग नाही, त्यापेक्षा आहे ना आपण निघून चाल. हा, तो आपण त्याची उतरली का तो बरोबर बायकोला शोधायला बरोबर आपल्या की मग तिकडे आला त्याला धडा शिकू आपण.
चला. हा. मग तुमच्या पद्धतीने तुम्ही धडा शिकवा त्याला.
त्याला मा पाहिजे बरोबर काट्या वाहतो त्याला.
मी तर येणारच नाही आता.
तू चाल पहिले, चल.
किती गोंडा गोळला ना येणारच नाही आता.
हा चल चल
मरू दे, पडू दे याला असंच लोकांच्या बांधा बांधानी.
चाल चाल, बरोबर.
जा, मला पण तुझ्या गरज नाही. गेले तर गेले, त्याला लावत गेले. मी जातो घरी.